शिरूर शहरातून विनापरवाना बाईक रॅली काढून नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याच्या उद्देशाने बुधवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी अनेक बाईकस्वार रस्त्याने आरडाओरडा करत फिरत होते. याची खबर शिरूर पोलिसांना लागताच पोलिसांनी प्रथमेश नवले, हर्षल गोसावी, प्राज्वल सातकर, कोहकडे, संकेत गुजर, अभि पवार, राजकुमार, रितेश चौधरी सर्व राहणार कारेगाव, तसेच आदित्य पंचमुख राहणार कोंढापुरी, प्रथमेश यादव शिरूर तसेच अन्य आठ ते दहा अनोळखी युवकांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. हे सर्व तरुण बुधवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास बेकायदेशीररित्या गर्दी जमवून बाईक रॅली काढून बाईकवर डबल सीट व ट्रिपल सीट बसून बेदरकारपणे भरधाव गाड्या चालवून विनाकारण हॉर्न वाजवून आरडाओरडा करत होते. मोटारसायकलची रेस करत बुलेटच्या सायलेन्सरमधून फटाक्याचे आवाज काढत सार्वजनिक शांततेचा भंग करण्यात लोकांमध्ये दहशत माजवण्याच्या उद्देशाने रॅली काढण्यात आली होती. ही रॅली काढण्यामागे असा उद्देश होता की पुणेजवळील लोणीकंद येथील राहणारा व पोलिसांच्या रेकॉर्डवरील कुख्यात गुंड व गोल्डमॅन म्हणून प्रसिद्ध असलेला सचिन शिंदे की जो मागे एका प्रकरणात ठार मारला गेलेला होता, त्याच्या स्मृतीनिमित्त या तरुणांनी ही बाईक रॅली काढली होती. त्यामुळे शिरूर पोलिसांनी ही कारवाई केल्याचे शिरूरचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत व फिर्यादी गोपनीय अंमलदार राजेंद्र गोपाळे यांनी दिली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.